जागतिक महिला दिन व स्वराज्य ढोल ताशा पथकाचे वर्धापन दिनाचे औचित्य साधून शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ, स्वराज्य संघटना, सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान, मातृत्व आधार फाऊंडेशन, वाइल्ड लाईफ रेस्क्यूअर सिंधुदुर्ग, एसएसपीएम हॉस्पिटल, लायन्स क्लब मालवण आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त सकाळी 9 ते 1 या वेळेत मामा वरेरकर नाट्यगृह मालवण येथे मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा अशी विनंती शिल्पा यतीन खोत यांनी केली. या शिबिरात मोफत आरोग्य तपासणी व आजार डिटेक्ट झाल्यास शस्त्रक्रिया मोफत केली जाईल. तसेच हृदयरोग तपासणी, कर्करोग तपासणी, अस्थिरोग तपासणी, युरोलॉजी तपासणी, प्रसूतीशास्त्र आणि स्त्रीरोग तपासणी, नेफ्रोलॉजी तपासणी, जनरल सर्जरी, नेत्र तपासणी, दंतरोग चिकित्सा केली जाणार आहे. तरी शिबिरात सहभागासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा.